गेल्या पंधरा दिवसांपासून पंढरपूरसह मंगळवेढा तालुक्यातही अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलाय. त्यामुळे ओढे, नाले तुडुंब भरून वाहिल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. असं असताना पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रतिनिधी आमदार समाधान आवताडे हे परदेश दौऱ्यावर आहेत. मतदारसंघ वाऱ्यावर सोडून आवताडे परदेशात गेल्यामुळे त्यांचे बंधू सोमनाथ आवताडे यांनी मतदारसंघात नुकसान झालेल्या ठिकाणांची पाहणी केली. तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील पराभूत असलेले उमेदवार भगीरथ भालके हे सुद्धा लोकांना त्यांच्या आधाराची गरज असताना मतदारसंघातून गायब आहेत. भगीरथ भालके यांच्या जागी त्यांच्या पत्नी प्रणिता भालके यांनी काही भागात दौरा करून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. त्यामुळे मतदारसंघातील लोकांचे संसार उघड्यावर पडले असताना, शेतकऱ्यांच्या शेतातील पिके वाहून गेली असताना, लोकांना आधाराची गरज असताना आमदार समाधान आवताडे मात्र मतदारसंघ भावकीच्या हवाले करून परदेशी वाऱ्या करतायत. तर भालके हे देखील पराभूत उमेदवार असले तरीही त्यांना मिळालेल्या मतदानाचा आकडा मोठा आहे. त्यांनी अडचणीत असलेल्या नागरिकांच्या भावनांची कदर करत त्यांच्या बांधापर्यंत जाणं अपेक्षित होतं. मात्र त्याऐवजी भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके या लोकांकडे जाऊन त्यांना धीर देण्याचं काम करतायत. त्यामुळे सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ हा नेत्यांच्या नव्हे तर नेत्यांच्या कुटुंबियांच्या भरोशावर आहे, अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे.